नमस्कार अमरावतीकरांनो, चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. ही प्रॉपर्टी एका घराच्या स्वरूपात. हे घर आहे साडेतीन बी एच के, म्हणजे जवळपास तीन बी एच केच आहे. हा घराचा बाहेरचा एलिव्हेशन अशा प्रकारे बाहेरून हे घर दिसेल आपल्याला. समोर लोखंडी गेट, अशा प्रकारे घराचा फ्रंट आहे. थोडं समोर पार्किंग आहे या ठिकाणी. घरामध्ये आलो असता हा घराचा हॉल आहे. हॉलमध्ये पी ओ पी केली आहे. जवळपास सात ते आठ लाईट या ठिकाणी बसवलेले आहे. हॉलमध्ये दोन खिडक्या आहे आणि हा एक साधारण दरवाजा बसवलेला आहे. तर या घराची किंमत एकोणपन्नास लाख रुपये इतकी ठेवलेली आहे आणि या घराचं लोकेशन आहे तपोवन परिसर अमरावती. हॉललाच लागून आपल्याला संडास बाथरूम अटॅच पाहायला मिळेल, जे की घरामध्ये आलेले पाहुणे लगेच या ठिकाणी जाऊ शकतो. आणि संडास बाथरूमच्याच ऑपोजिटमध्ये आपल्याला पायऱ्या काढल्या आहे, जे की वरती जाण्यासाठी आपल्याला दिलेले आहे. तर आपण आता किचनमध्ये आलो आहे. अशा प्रकारे किचनमधलं पण पी ओ पी केलेलं आहे. बघू शकता किचनमध्ये किचन रॅक्स, किचन वटे, किचन ट्रॉल्या, स्टील बेसिंग अशा प्रकारे सेमी फर्निश किचन यांनी या ठिकाणी करून दिलेलं आहे. तर किचनलाच लागून आपल्याला एक स्टोर रूम दिलेली आहे. ही छोटी स्टोर रूम आहे. बघू शकता या ठिकाणी तुम्ही तुमच्या घरचा किराणा वगैरे या ठिकाणी किंवा देवपूजा घर ठेवू शकता. तर किचनलाच लागून एक डाव्या साईडला बेडरूम दिलेली आहे. हे किचन आहे आणि हा बेडरूमचा दरवाजा. तर चला बेडरूममध्ये जाऊन आपण बघूया. तर हे किचन झालं, किचनलाच लागून असलेलं बेडरूम. तर बेडरूममध्ये पण आपल्याला पी ओ पी पाहायला मिळेल. हिरव्या फिक्कट काळ्या कलरमध्ये ही पी ओ पी आपल्याला पाहायला मिळते आणि पी ओ पीमध्ये जवळपास चार लाईट आहे. ही ही बेडरूम मास्टर बेडरूम आहे. या ठिकाणी संडास बाथरूम पण अटॅच आहे. बघू शकता तुम्ही या ठिकाणी बेसिन आहे छोटं आणि हे संडास बाथरूम बेडरूममध्ये अटॅच आहे. तर अशा प्रकारे हे आपण खाली बेडरूम बघितलं, हे किचन बघितलं, किचनलाच लागून स्टोर रूम बघितलं. हा संडास बाथरूम आहे. डाव्या साईडनं ह्या पायऱ्या दिलेल्या आहे ज्या की वरती जाण्यासाठी. वरती जाताना अशा प्रकारे प्रिंटेड वॉलपेपर डिझाईन आपल्याला पाहायला मिळेल. हे वरचं एक बेडरूम आहे जे डाव्या साईडला आहे. यामध्ये भारतीय पद्धतीचा संडास बाथरूम आपल्याला अटॅच मिळेल. हा ओपन स्पेस आहे शेवटी मागे घराच्या सोडलेला वरती, या ठिकाणी आपण उन्हाळ्यात वाळवण करू शकतो किंवा कपडे वाळू घालू शकतो. हे अशा प्रकारे कथ्या पी ओ पीमध्ये आपल्याला एक बेडरूम दिसेल जे भारतीय पद्धतीचं आहे. आणि यालाच लागून थोडा ओपन स्पेस आहे ज्या की खालून पायऱ्या वरती येण्यासाठी दिलेले आहे. आणि यालाच लागून हे एक बेडरूम आहे जे समोर आपल्याला बाहेरून बघितल्यास फ्रंटला दिसेल. या बेडरूममध्ये पी ओ पी केलेली आहे यांनी.
आणि अटॅच बाथरूम पण या ठिकाणी दिलेलं आहे, जे की वेस्टर्न पद्धतीचं आहे. तर बघूया आपण हे बाथरूम. अशा प्रकारचा बाहेरचा एलिव्हेशन या घरातला, हे बाल्कनी आहे. तर अशा प्रकारे हे थ्री बी एच के किंवा साडे तीन बी एच के घर आहे. या घराची किंमत एकोणपन्नास लाख रुपये इतकी ठेवलेली आहे आणि या घराचं लोकेशन आहे तपोवन परिसर अमरावती. ज्यांना कोणाला हे घर विकत घ्यायचं असेल.